Hello friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अक्कलकोटवरून आपण आता निघालेलो आहोत आणि आपण आता आलो आहे तुळजापूरला. वाटेत आपल्याला तुळजाभवानींचं दर्शन घ्यायचं आहे, कारण तुळजापूर जाताना रस्त्यातच आहे. त्यामुळे म्हटलं चला आपण इकडे आता येऊन दर्शन करून मग पुढे निघूया म्हटलं परतीच्या प्रवासाला. तर इकडे आता मंदिराजवळ आलेलो आहोत आणि छान अशी दुकानं थाटलेली आहेत. मुलांना काही एक एक वस्तू दिसल्या की ते दुकानात जायला बघतात, पण म्हटलं आपण येताना घेऊया, आता आधी आपण दर्शन घेऊया. तर आता इकडे निघालो आहे मंदिराच्या दिशेने आणि वरती असा हिरवा मंडप टाकलेला आहे भक्तांसाठी, भाविकांसाठी. इकडे खूप असं ऊन असतं ना, तर त्यामुळे खाली पायाला चटके बसतात आणि वरूनही ऊन असल्यामुळे डोक्यावर छान असा मंडप घातलेला आहे मंदिरापर्यंत. आणि आता मंदिराच्या दिशेने आपण चाललो आहे आणि समोरून तुम्ही बघाल ना आता, तर एक आजी बाबा येत आहे. तर ते जोडीने आले होते दर्शनाला आणि थोडेसे त्यांच्या गप्पा ऐकल्या तर खूप छान गप्पा रंगलेल्या होत्या त्यांच्या आणि मस्त बाबा आजीचा हात धरून जात होते. तर बघितल्यानंतर खूप छान वाटतं ना की किती त्यांचं प्रेम ह्या वयातही. तर त्यानंतर पुढे निघालो आणि आता इकडे मंदिराच्या दिशेने चाललो आहे. तर इकडे आता एका बाजूला मंदिराच्या पायऱ्या खूप जास्त आहेत, तर बाबांना उतरायला होणार नव्हतं, म्हणून मग त्यांना आम्ही पालखी केली आणि भाऊ त्यांच्यासोबत येणार होता. त्यानंतर आम्ही इकडे दर्शन रांगेतनंच दर्शन घेणार होतो नेहमीप्रमाणे. या ठिकाणी गोमुखातून असं पाणी येतं आणि तिथनं लोकं मग आंघोळ करतात किंवा डोक्यावर पाणी घेतात, हातपाय धुतात आणि मग दर्शनाला जातात. इकडे डाव्या सोंडेचा गणपती आहे, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि मग आतमध्ये शिरलो. आतमध्ये गेल्यानंतर ज्या त्या ठिकाणी आपल्याला गर्दी नव्हती, त्यामुळे फक्त फर्स्ट फ्लोअर आपल्याला चालून जायचं होतं आणि लागलीच गाभाऱ्यात आपण पोचणार होतो. त्यानंतर आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, तर तुम्ही या ठिकाणी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊ शकतात. आणि ते दर्शन घेतल्यानंतर खूप छान असं मनशांती लाभली आणि त्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि बाहेर आल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी ज्या मानाचा चुडा वगैरे त्या ठिकाणी भरतात. ठिकठिकाणी अशा बायका बसलेल्या असतात, हिरव्या बांगड्या असतात आणि त्याच्यावर असे पिवळे ठिपके खूप सुंदर दिसत होत्या आणि मला तर खूपच आवडल्या. मी मीही भरल्या, आमच्या दीदीने आणि ताईने सुद्धा भरून घेतल्या. तर त्यानंतर तिथनं निघालो आणि इकडे आता जेवण वगैरे दुपारचं घेतलं आणि दुपारचं जेवण वगैरे आटोपल्यानंतर थोडीशी आईस्क्रीम वगैरे आम्ही घेतली, कारण खूप गरम होत होतं. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर इकडे ह्या झाडांमुळे खूप छान गार वाटत होतं, तर आम्ही इकडेच थोडा वेळ घालवला आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासाला लागलो.
त्यानंतर आता दिवसभराचा प्रवास तर अजिबात पाऊस वगैरे काही वातावरण असं अजिबात वाटत नव्हतं. पण आम्ही जसं जसं निघत होतो त्या ठिकाणाहून तर छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने ज्यावेळेस आम्ही आलो तर संध्याकाळच्या वेळेस ना अगदीच वातावरण बदललं आणि सात साडेसातला अचानक वारा वादळ आणि पाऊस सुरू झाला. तर त्यानंतर मग आम्ही समृद्धी महामार्गाने प्रवास करत होतो. तर समृद्धी महामार्ग दहा मिनटं राहिलेला होता, त्या ठिकाणी चहा वगैरे घेण्यासाठी आम्ही थांबलो आणि म्हटलं आता चला इकडे तर पाऊस वगैरे खूप जोरदार झालेला होता आणि इकडेच आम्ही चहा वगैरे घेतला, थोडं फ्रेश झालो आणि त्यानंतर पुन्हा प्रवासाला लागणार होतो. तर काही निसर्गाचं काही सांगता येत नाही आणि इकडे आमचे चहाचे कप, बिस्किट वगैरे सगळं उडून गेलं होतं टेबलवरनं, कारण तो ओपन कॅफे होता आणि आम्ही तिकडेच म्हटलं आपल्याला लागलीच निघायचं आहे चहा घेऊन, तर आम्ही आतमध्ये वगैरे काही बसलो नव्हतो. तर खूप असा त्रास झाला त्या ठिकाणी आणि पुन्हा आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग त्या ठिकाणावरून निघालो आणि नंतर मग थोडा प्रवास केल्यानंतर आपण आपल्या नाशिकला पोहोचणारच होतो. तर आजचा हा व्हिडिओ शेवटचा होता आपला देवदर्शनाचा आणि बाबांसोबत आपलं देवदर्शन अगदी सुखरूपपणे पार पडलेलं आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओ जे आपले आहे ते डेली व्लॉग येतील आपले नेहमीप्रमाणे. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत बाय.